नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या मौजे किकली येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल होणार आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या माध्यमातून दोन 100% फिक्स पायरे तुम्हाला सांगणार आहे आणि शेवटचा पायरा अंदाजे सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या अमित शेठ भादले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या नक्की कोणासोबत? तर संतोष शेठ तोडकर यांचा साई साई आणि चिमण्या ही एवन जोडे उद्या आपल्या 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर एक टॉपचा पायरा आहे. पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख असा कुमठेचा लाडू आणि बाकासूर हा मित्रांनो पायरा उद्या आपला पळताना दिसणार आहे. कुमठेचा लाडू आणि बाकासूर. त्याच्यानंतर मित्रांनो, राहिला प्रश्न वेगाचा शेवट सर्जा कोणासोबत? तर मित्रांनो, सर्जाचा पायरा फिक्स नाही, परंतु अंदाज सांगतो. सासवडकरांचा वाटेगावकरांचा बादल, वाटेगावकरांचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा, वाटेगाव बादल आणि वेगाचा शेवट सर्जा ही सुद्धा एवन जोडी उद्या पलताना दिसू शकते. पहिले दोन पैरे 100% फिक्स सांगितलेत. बकासूर, कुमट्याचा लाडू, चिमण्या, साई हे मित्रांनो पैरे 100% फिक्स आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.